हे वाघ आलाय, वाघ आला.
ए चेंगळा चेंगळी झाले, चेंगळा चेंगळी.
काही भांडणा भांडणार ते भांडणा वाघामध्ये भांडणाला ते वाघामध्ये.
भांडणं झाले, भांडणं झाले.
बघा मधली सुट्टी आली पेंग्विनची आणि इथं एवढे पेंग्विन आहेत. <laughs> पेंग्विन बघा, बघा पेंग्विन. इकडे का काय काही बघला बघा, बघला. झुम कर, झुम कर वरती. आकाश बघा, अजून एक बघला. मम्मी बोलवते, मम्मी मम्मी बोलवते तिकडे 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 मग मम्मी तिकडे बोलवते.
मम्मी बोलते. अरे त्याला
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय राणीच्या बागेत, कारण घरी बसून खूप कंटाळा आला होता. तर मित्र बोलले चला फिरून येऊ. तर मी बोललो चला जाऊ राणीच्या बागेत. तर आपली सगळी पोरं थांबल्या स्टेशनवरती, पटापट जाऊ. एक नऊची ट्रेन आहे आणि मला इथं एक वाजलं ते, तर पटापट जाऊ, डायरेक्ट तुम्हाला सगळी पोरं भेटलं तिकडे भेटतो. तर चला काही नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. जेवढे ब्लॉग होत असतील सगळे लाईक करा. तर चला काहीच निघूया. तर चला काही आता आपले सगळे मित्र भेटलेले आहे अशा प्रकारे. अरे बघा याचे बुट बघा, बघा लेडीज बुट घातला भावाने आपल्या. तर चला काही हा आता आम्ही डायरेक्ट राणीच्या बागेत भेटतो तुम्हाला.
लेडीज नाही, कार्गोवरची बुट आहेत ती.
तर चला पटापट जाऊ, कारण आता खूप उशीर होईल, कारण घरी पण लवकर जायचं मला. तर चला पटापट डायरेक्ट राणीच्या बागेत भेटू आपण. काहीच आम्ही पोहोचलो आहे फायनली राणीच्या बागेत. आज जाम गर्दी आहे, रविवार त्याच्यामुळे जाम गर्दी आहे आज. तर बघू चला आतमध्ये वाघ भेटतो का नाही, कारण वाघचा पण टायमिंग आहे, त्याच टायमाला वाघ येतो. आणि आईच्या गावात पक्की लाईन आहे रे.
साडे झाले अकरा.
वाघ नाही भेटला तर डुकर दाखवू
हे थांब काला कारणावर वाटतंय गाई. चला जाऊ पटापट आतमध्ये, तिकीट वगैरे काढू ना डायरेक्ट मग आतमध्ये भेटतो.
त्यांना.
मित्रांनो, बघा माझ्या ब्लॉगद्वारे तुम्हाला अक्षयचा नंबर भेटेल. बघा बघा, गपचूप टाक ना, दिसू दे दिसू दे. दिसला का दिसला का? हा क्यू आर कोड आला यार.
आता काय स्कॅन करू का
शी. हा आता यो स्कॅन कर आणि पैसे ट्रान्सफर कर.
गँडर आला आपला, स्कॅनर आला.
जायला? गाई बघू शकता तुम्ही, चुता होणार लोक मला.
<laughs> डायरेक्ट दोनशे.
बघा ॲटो दोनशे रुपये.
हे हे हे
थांब गुगल पे चोरशी बिरशी
तुम्ही लाजू नका, सगळ्यांना वडेपाव भेटणार अक्षयकडून.
झाले. हे आता काय घेऊ?
आता काय
आता तिकीट कुठून येईल? चॉईसला तिकीट. आले आले आले
एकच आली.
अरे
लाईन लावायची गरज नाही पडत. चला काय आता आतमध्ये जाऊ. चला
चला,
नाही काय दोनशे देत नाही तो नाही का दोनशे रुपये लिहित नाही.
चार आहे त्याच्यात. हा दोनशे ले.
चला रे,
चला रे.
आम्हाला वडेपाव नाही दिले यांनी.
वडेपाव
चला हे गरीब लोक चला.
वडे याला वडेपाव.
लाईन बघू शकतात, पक्की लाईन आहे आज रविवार त्याच्या मुलं. तर आता आपण तिकीट देऊया.
ऑटोग्राफ दे त्यांनी.
हे काय मॅडम, तर तिकीट दिलेलं आहे, thank you. तर आता आतमध्ये जाऊया. आज एवढी गर्दी आहे ना, आमच्याकडे थैल्याच नाही काही.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर चला गाईज, पटापट जाऊ आतमध्ये आता. गाई विचार करा, पन्नास रुपये दिला ते. हा पण हत्ती तर येतच नाही. पन्नास रुपये वाया जातील वाटतंय. कधी तिथं थांबले नाकी लोक बघा, हत्तीला बघायला थांबला ते इथं. पण हात पण हत्ती काय येत नाही.
काही काही हत्तीवाणी पण आले.
हे आवाज दे, आवाज दे. अरे
अरे इथं इथं
बोलो जरा, बोलो.
मका आणला मका.
मका आणलं, ये घेऊन ये. हे नाही यायचा तो. आम्ही आलो भालू बघायला ना. भालू बघा वरती जाऊन बसलं इथं. पब्लिक वैतागले उलट. एक पण एक प्राणी दिसत नाही. एक प्राणी पण खाली येत नाही उलट.
तो एक आहे तो तिथे आहे.
जायला कधीपासून वरती बसले. अ खाली ये. यो बघ, यो बघा, आला आला आला.
आला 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 असा गटकन खाली पडला मग पाण्यात.
जायला येत पण नाही त्याचा. पुढे जाऊ चला. हे वाघ आलाय, वाघ आला. गाईज वाघ बघायला तुम्ही गर्दी बघू शकतात, पक्की गर्दी आहे. तर वाघ येतो नाही का बघू आपण. तर चला आतमध्ये जाऊ पटापट. हे वेदांत, वाघाचा आवाज का जोरात. चल जा जा, घुस घुस घे ना. वाघ आला, वाघ आला. हे वाघाचा आवाज घे, वाघाचा आवाज घे जोरात. गर्दी वाघ बघायला. घे घे, वाघाचा आवाज घे. साईड व्हायला पाहिजे, सगळे साईड व्हायला पाहिजे.
चले आगे से.
ए धान ढक्कन को जाऊ. हे आलाय का वाघ? ए कुठे वाघ, कुठे?
तवा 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 तवा
जायला वाघ बघायला एवढी गर्दी आहे ना. युट्यूब वरती बघा ना. ए ते हाकलतील, थांब. ए, या साईडला, या साईडला. ए या साईडला पोलीस हाकलतील.
ए तवा तवा वाचला बघ. वाचा.
पाणी पितोय, पाणी पितोय. हे वाटतं ना एकदम. या काय आता ना. अरे थांब, ये याच्या आईला तू ये इकडं, टाकून सोडतो. हे चालला. तुझ्या पन्नास जायला पन्नास रुपये दिला ते. येईल तो, येतील ते वापस येतील.
तू नाही येणार तो आता.
जायला गर्दी बघ खाली, गर्दी बघ किती आहे. वाघ बघायला युट्यूब वरती बघा ना वाघ युट्यूब वरती. बसला बसला इथं.
ए चेंगळा चेंगळी झाले, चेंगळा चेंगळी.
काही भांडणा भांडणार ते भांडणा वाघामध्ये भांडणाला ते वाघामध्ये.
भांडणं झाले, भांडणं झाले. अंडी भांडी फोडता आता सगळी.
मार मार वाघ मार, खा त्याला. नवरा बायको आहे तेव्हा ते बघ.
तेव्हा तेव्हा तेव्हा.
ए, अरे हाड रे, आता काढ ना मोबाईल. बघता तो कशी. गाई आता आम्ही आलो हरणी बघायला. बघा हरणी, हरणी, हरण्या. हे बघा, हे बघ कसा बसला ते.
आणि आमचा बदलापूरचा हरण्या त्याला नाही आणला.
सगळे आलसवला ते. यांना वाटतं जेवण दिलं नाही वाटतं. एक पण जण येत नाही इकडे. उलट लोक कंटाळला ते. बोलता आमच्या पन्नास रुपये रिटर्न द्या आम्हाला. <laughs> ना एवढे लोक वैतागला ते.
माझे पन्नास रुपये दे, मी वडीपाव खातो.
मी सांगतोय माझे पन्नास रुपये द्या पहिले सांगतोय, नको मला.
जिंदगी येणार नाही राणीच्या बागेत.
तो वाघ तिकडे त्याचा भलते.
माझे माझे पन्नास रुपये त्याला सांगा, पण सांगतो मी आयला सांगेल.
एक तर तो वाघ किती फालतू झालाय करतो, त्याला समजत नाही.
वाघ पण येत नाही ना, कोणीच येत नाही उलट.
वाघ चावड झालाय, पोरी असल्यावर
लहान पोर.
बघू आता, बघू आता.
येतो,
<laughs> वाघ पण जावट्या पुरे असलो येतो वाघ.
नाही तर येत नाही.
तर आई पुढे जाऊन बघू काय आहे का नाही.
नाही चित्र.
तर गाई पक्का ऊन होता म्हणून आता आम्ही आलोय पेंग्विन बघायला.
हा, तिथे एसीची हवा खायला भेटत.
फुल एसीची हवा आहे. काय नाव आहे? हेबलोट पेंग्विन कक्ष.
कक्ष त्यांच्या शाळेत बारीक बारीक पोरं आहेत एवढी.
आणि त्यांच्या शाळेत चाललोय आता आम्ही. तर चला आतमध्ये जाऊ पटापट.
मला अभ्यास करायचा नाही.
फुल एसी आहे तिथं.
हा,
गाईज मेट्रो मॉल मध्ये आलो फिरायला. मेट्रो मॉल मध्ये जायला इथं पण गर्दी आहे.
ढग बघा ढग.
हा बघा पेंग्विन. जायला गर्दी का मजा घे इथं. ए जागा बघ आपल्याला, जागा बघ. जायला जागा पण नाही इथं, जागा बघ कुठं तरी. इथं जागा बघ.
नाही, तिथं तिथं चल, तिथं चल.
शाळा सुटले बघा, मधली सुट्टी आली पेंग्विनची. आणि इथं एवढे पेंग्विन आहेत. <laughs> पेंग्विन बघा, हा बघा पेंग्विन. गाईज असं वाटतं आतमध्ये जावं आणि पावा बिवा मस्त उलट.
हे पेंग्विन आम्हाला ओरडतंय.
काही काला पेंग्विन बघा तुम्ही, काला पेंग्विन, काला पेंग्विन,
पिसरले पिसरले आगे बढो. राईट
काला पेंग्विन आला तर त्यांनी आम्हाला हाकललं बघा, यांनी आम्हाला हाकललं.
ये चल चल जायला.
चला चला चला,
काला काला पेंग्विन, काला पेंग्विन. चला गाईज आता हे बघून झाले. आज एवढी गर्दी आहे ना, आता बघू पुढं काय भेटतं का बघायला.
आम्हाला डायरेक्ट चला चला बोलतात पुढे पुढे.
पेंग्विन झोपला गाईज. गाईज आता एंट्री बघू शकता तुम्ही. एंट्री डायरेक्ट हॉटेलच्या आतून एंट्री आहे.
रॉयल एंट्री
एवढी डेंजर हे एवढं दिमाग लावलंय ना, अशी एंट्री ठेवली आहे लोक इथं. काही माझा भाव हरवला होता तर तो भेटले मला राणीच्या बागेत.
तो आज भेटलाय.
काय नाराज आहे माझ्यावर वाटतंय. हाय याला उठव. अय पोपट, अय पोपड्या, अय इकडे बघ.
ए ए चल मशाच्या जत्रेला चल, मशाला चल.
तो बा अजून एक आहे. संपली जत्रा. चला इकडे चला. तो रागवले वाटतं माझ्यापासून. हे काय आहे?
आज इंदापूर जत्राच भरली रविवारची.
कबूतर आहे का? सफेद कबूतर, सफेद कबूतर आहे. काही आम्ही चाललोय मगर बघायला. आणि मगर तुम्ही बघणार एवढा मोठा मगर आहे ना, जाम मोठा मगर आहे. तर चला जाऊ मगर बघायला पटापट आतमध्ये.
काम कन्फर्म नाही मग.
तुम्ही जर जुने ब्लॉग बघितले नसेल तर बघून घ्या.
जायला गर्दी गर्दी मुलं ना काही भेटतच नाही बघायला. माहिती आहे बघा किती गर्दी बघा. चला आतमध्ये जाऊ. गाईज गर्दी बघा, गर्दी फुल गर्दी भरली आज. हे कुठे मगर?
आहे नाही.
अरे मगर आहे का नाही?
अरे झोपलाय तो.
कुठे मगर? झोपला का? जायला कुठं?
हा नंतर
नंतर या नंतर. गाईज कामाला लागलो इथं, अजून मगर आला नाही. चला चल चला चला चला, निघा निघा. जायला तर गर्दी करता नुसती.
मगर बघायला
कधी येईल मगर?
मगरची भगारी आहे पण मगर नाही ना.
मगर
मगर आले मगर.
खातो तो खातो बाबू, खातो तो खातो. हा चल बस चावतो तो.
अरे ये ना बाबा ये.
हालत पण नाही.
काही मगरची वाट बघून कंटाळलो, पोरं पण अख्खे वैतागला ते. यो मगर काय अजून येत नाही, सगळे कंटाळलात लोक उलट. बघू मगर कधी येतोय. अजगर है अजगर. अंकल एक घंटा हो गया, मगर क्या आ रहा नहीं है, अभी क्या करे? पचास रुपए देने को बोलो हम लोग को वापिस. हास हास जरा हास. आता पाण्याचा फोटो काढतो. लोक इथं आपल्या ना. अरे उठा आता तरी, हा उठा. या आईला मगर काय येईना आणि हे काय उठा ना. वेदा दाढी घे, दाढी घे त्याची. घे पप्पी घे वेदा, पप्पी घे. <laughs> अरे काय हे मगर दिख रहा नाहीये. <laughs> यायला मगर दिसत नाही. दिसला का मगर? तिकडे कोपऱ्यात बसले मगर.
तो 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 उधर वो देख उधर उधर.
<laughs> पाणी बघ पाणी. काही मगर तर भेटला नाही, पण नकली मगरावर बसून मजा घेतोय आम्ही. चला हे तोचा लागला रे, लागला जायला. तुम्ही काय मासा खाल्ले का? हो तुझ्या आईला मासा काय. कुठं जायचा, कुठं जायचा?
मोबाईलला.
चल ना या फोटो काढ, उठा फोटो काढ मला उठा. तर गाईज आता आम्ही आलोय पान पक्षी बघायला.
पान पक्षी बघा.
आता बघू पान पक्षी कसे आहेत. तर चला आतमध्ये जाऊया. गाईज तुम्हाला सांगतो मी, संडेला चुकून पण येऊ नका, कारण एवढी गर्दी आहे ना. आणि जे आले आळशी झाला ते वाघ बीग सगळे आळशी झाला ते बा- बाहेरच निघत नाही, कारण ते पण एवढी पब्लिक बघून ना घाबरतात.
आणि जर बघायचं असेल वाघ तर पोरीना घेऊन या, पोरीना बघून येतात वाघ.
ए जा. संडेला चुकून पण येऊ नका. तर चला काय आता बघू इथं काय आहे. जायला डोकं फुटाचा. <laughs> काही बघला बघा बघला, झुमकर का झुमकर वरती. आकाश बाबा अजून एक बघला. मम्मी बोलवते, मम्मी मम्मी बोलवते तिकडे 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 मग मम्मी तिकडे बोलवते,
मम्मी बोलते. अरे ते लागतंय.
खाली मम्मी बोलवते मम्मी. इधर दे. ऐ! हे घे चणे, घे चणे. आता यांना पण हात दाखव बेटा, ब्लॉग चालू का नंतर. हे चणे चणे.
मम्मी इकडे हंस बघ, हंस.
आयला आळशी झाला ते सगळे खाऊन खाऊन माजला.
आजा आजा आजा. तो बघ एक मा-
काय
घरदार नाही का तुला?
हे वरती चल, चल तुला घेऊन जातो, चल
चल शाळेत चल.
चल तुला घेऊन जातो घरी, घरी पालून ठेवतो तुला, चल. मी त्याला पकडतो, मी त्याला पकडतो. आईला पन्नास रुपये दिला त्यांनी. ऐ, ये मार. ऐ, आला. अरे इकडे का ना काय तो आला ते दाखव ना लगेच. आला आला आला. या हाय इकडे इकडे ये ना. माझ्या सापड कुठे? पन्नास रुपये दिला तू तुला. ऐ, तुझ्या आईला आला.
ये बाबा.
अरे इकडे का ना काय तो आला ते दाखव ना लगेच. हे बाबा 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 लागले झाल्याचं काय मामा?
आम्ही सेट हो भाई,
अरे
सेट हो भाई.
चले आला का रे? आला का? कुठे? अरे कुठे वाघ? कुठे कुठे
वाघ आला वाघ.
अंडे भांडे फोडता तर. अरे आई गर्दी आहे का काय आहे?
कुठे? अरे चला रे,
चलो रे,
चलो चलो.
आम्हाला बघायचे, आम्हाला बघायचे.
चलो.
चला ना वरती.
यो इथे दोन्ही.
हे चल तर आला चल, आला चल.
अरे इथं बसले. अरे दोन्ही पण तिथेच आहेत ते बघ.
कुठे?
हे बघ, हे बघ बसले.
हा, घे आकाश, घे घे घे
चल जाऊ क्या?
चल जाऊ क्या पांडे? आला बा. हाय. इकडे इकडे
ए गण्या.
इकडे इकडे ए ए शशी, ए इथं बाहेर. आ, पिसरला पिसरला पिसरला.
ए
कुठे गेला? इकडे. गाईत आता आम्ही चाललोय घरी ना, काहीच बघायला नाही भेटलं आम्हाला. आणि रविवार चुकून पण येऊ नका, पक्की भूक लागली आता जाऊ पटापट नाश्ता करू काहीतरी. आणि एवढा वैताग आलाय ना, तिच्या आईला नुसती लोटालोटी हलती इथं. त्याच्यामध्ये आता पहिले खाऊ काहीतरी ना, डायरेक्ट मग घरी जाऊ. तर चला पटापट. गाईत आता आम्ही नाश्ता केलाय ना, आता आम्ही चिंचा बिंचा घेतोय खायला. जरा टाइमपास वैताग आलता. भाऊ गोड आहे का?
बिस्किट ये दे और ये दोनों दे.
सगळा मिक्स दे.
आंबट आहे. नाही नाही, आंबट नको खाऊ.
कमी खा, कमी खा जरा. हा चला गाईस पटापट खाऊ. आता ट्रेन भाऊ कितीची आहे, मग आम्ही स्टेशनवरती जाऊ, डायरेक्ट घरी जाऊ.
त्या दिवशी आम्ही झाडावर चढलो.
चला पटापट खाऊन घेऊ.
हा अक्षय, त्या दिवशी झाडावर चढून एवढं.
मामा, अ मामा, काय हो बारीक पोरांना लुटता तुम्ही?
मग जरा जास्त टाका जरा. चला काय, आम्ही पोहोचलोय. तर आता आमची गाडी लावली पार्किंगला, ती घेऊ. एवढे हालत खराब झाले ना, जाम थकलोय, शपथ सांगतोय. रविवार असून एवढी गर्दी होती ट्रेनला. चला पटापट घरी जाऊ, मग घरी गेलो भेटतो तुम्हाला. तर गाईत आता मी जस्ट घरी आलोय आणि मित्रांनो एवढा कंटाळलो असतो ना फर्स्ट टाइम, कारण रविवार असून पण ट्रेनला खूप गर्दी होती आणि राणीच्या बागेत पण गर्दी होती, त्याच्यामुळे एवढा काय बघायला भेटला पण नाही. तर मित्रांनो बघू आता नेक्स्ट टाइम दुसरीकडे जाऊ कुठं तरी. तर हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Bye bye.